नमस्कार, मी मोरेश्वर बडगे, Hi Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. आपल्या देशात रोज हत्या होतात, रोज हत्या होतात. ते मारेकरी प्रत्येक सापडतातच अशा भाग नाही. हत्या होते माणसाची, माणसं जीवानिशी जातात आणि ते काही दिवस आरडाओरडा होतो आणि नंतर मामला संपतो. पण बीड जिल्ह्यातल्या मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांची महिन्यापूर्वी 9 डिसेंबरला अतिशय निघृणपणे हत्या करण्यात आली. त्याला आता महिना झालाय. 8-9 संशयित आरोपी पोलिसांनी पकडले आहेत, परंतु लोकांचं अजून समाधान झालेलं नाही. म्हणजे बीड जिल्हा आणि खास करून मराठवाडा आणि एकूण राज्यात संताप आहे. ज्या पद्धतीने संतोषला मारलाय ते फार भयंकर आहे. म्हणजे सिनेमात दाखवतात क्रूर, त्यालाही लाजवणार आहे ते. तर हे लोकांचा राग वेगळा आहे. लोक म्हणतात जे तुम्ही पकडले आहेत ते प्यादे आहेत, आम्हाला मास्टर माइंड पाहिजे. मास्टर माइंड म्हणून धनंजय कराड यांच्याकडे बोट दाखवलं जात आहे. धनंजय कराड यांचाही कोणी मालक आहे, कोणी आका आहे. धनंजय मुंडे म्हणजे मंत्री, राष्ट्रवादीचे मंत्री. मुंडेंच्या राजीनाम्याची मागणी सुरू आहे आणि एवढे एक पक्ष मागत नाही आहे, म्हणजे सर्वपक्षीय ही मागणी आहे की बाई यांनी राजीनामा दिला पाहिजे. जो पण चौकशीतून सत्य बाहेर येत नाही तो पण धनंजय मुंडेंनी राजीनामा दिला पाहिजे. आता महिना झाला आहे, धनंजय मुंडे राजीनामा द्यायला तयार नाहीत. त्यांचं म्हणणं आहे माझा संबंधच नाही हत्येशी. दोन प्रकरण आहेत. एक प्रकरण हत्येचं आहे, म्हणजे संतोष देशमुख यांची हत्या झाली, त्यात ते मारेकरी पकडले आहेत, म्हणजे आरोपी. आता यांच्या धनंजय मुंडे यांचे खास कार्यकर्ते धनंजय कराड यांच्या सांगण्यावरून, यांच्या इशाऱ्यावरून हे झालंय असा आरोप आहे.
पण धनंजय मुंडेला अजून हत्येच्या प्रकरणात अटक झालेली नाही. धनंजय मुंडे म्हणजे भास्कर कराड, वाल्मिक कराड, वाल्मिक कराडला खंडणीच्या गुन्ह्यात अटक झाली आहे. त्याने एका चक्की, पवनचक्कीच्या कंपनीच्या मालकाकडे 2 कोटी रुपयाची खंडणी आपल्या कार्यकर्त्यामार्फत मागितली. त्या प्रकरणात वाल्मिक कराड अटकेत आहे, पण त्याच्यावर हत्येचा संबंध गुन्हा नाही आहे. आता हे सर्व जे आहे, सर्व पक्षीय जे भिडले आहेत त्यांना धनंजय मुंडेची शिकार करायची आहे. म्हणजे आता राजकारण नाही असं कोणी म्हणत असलं तरी राजकारणच आहे. त्यांना धनंजय मुंडेचा राजीनामा पाहिजे आणि धनंजय मुंडेंनी सांगितलं मी राजीनामा देणार नाही. त्यांचे सुप्रीमो म्हणजे धनंजय मुंडेच्या पक्षाचे आहेत त्या राष्ट्रवादीचे सुप्रीमो अजितदादा पवार, त्यांनी सांगितलं की बघ संबंध आहे कुठं, संबंधच नाही हत्येशी. जेव्हा मुख्यमंत्री, कर्तव्य कठोर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पहिल्याच दिवशी जाहीर करून टाकलं की बघ पुरावे असतील तर बोला, नाही तर मी चौकशी लावली आहे, चौकशीत जे सत्य बाहेर येईल त्यात कुणाला सोडणार नाही. आता म्हणजे कायद्याच्या दृष्टिकोनातून विचार केला तर महायुती सरकारची भूमिका समजण्यासारखी आहे की बघ कोणी आरोप करताय म्हणून त्याचा राजीनामा घ्यायचा असं मग प्रत्येकाचा राजीनामा मागितला जाईल, कारण कोणी ना कोणी कुठल्या ना कुठल्या भानगडीत अडकलं असतं. तर त्याच्यावरून आंदोलन सुरू आहेत, मोर्चे सुरू आहेत. शेवटी होणार काय? म्हणजे आता महिना झालाय. आता प्रॉब्लेम हा आहे की धनंजय मुंडे इतके आरोप होत आहेत आणि ते दुसरे तिसरे कोण नाही, सत्ताधारी पक्षाचे आमदारच बोलतायत. म्हणजे भाजपचे आमदार सुरेश धस हे अतिशय आक्रमक आहेत. त्यांनी यांच्या ज्या भानगडी बाहेर काढल्या आहेत त्या फार भयंकर आहेत. आता देवेंद्र फडणवीस यांना पुरावा पाहिजे, तर हे जे पुरावे म्हणजे हे जे आरोप करतायत त्याची चौकशी करायची सरकारला काही अजून अद्याप तरी गरज पडलेली नाही.
ताजा जो आरोप आहे तो लाडकी बहीण योजना जी आहे, सरकारची योजना आहे, त्यासाठी बीडची सरकारी समिती जी आहे त्या सरकारी समितीवर वाल्मिक कराड यांची नेमणूक झाली आहे. वाल्मिक कराड यांच्यावर 14 गुन्हे आहेत असं म्हणतात, 14 गुन्हे या आधीचे. तर ज्यांच्यावर गुन्हे आहेत त्या माणसाला सरकारी समितीवर कसं घेतलं? असं म्हणतात की राज्यात कोणाचे सरकार असो आणि देशात कोणाचे सरकार असो, तिकडे मोदी असो, इकडे उद्धव असो किंवा इकडे एकनाथ शिंदे किंवा इकडे सध्या देवेंद्र, परंतु बीडमध्ये वाल्मिक कराडचं सरकार चालायचं. वाल्मिक कराड हा म्हणजे फिल्मी स्टोरी सारखा आहे. वाल्मिक कराड हे सुरुवातीला गोपीनाथ मुंडेकडे घरगडी होते, म्हणजे घरात जे लहान सहान कामं करायचे ते घर लहान सहान कामं करायचे. त्यातून त्यांनी नंतर गोपीनाथ मुंडेंना पकडलं. गोपीनाथ मुंडे म्हणजे धनंजय मुंडेंना पकडलं आणि स्वतःचा ग्रुप तयार केला आणि हे नेक्सस एवढं वाढलं की आज वाल्मिक कराड ही महान शक्ती बनलाय असं सारेच म्हणतात. आता एका दिवसात झालेलं नाही. वाल्मिक कराड एका दिवसात जवान झालेलं नाही. म्हणजे आज त्याच्यावर जे आरोप होत आहेत, त्याच्याकडे इतके मोबाईल आहेत, अब्जावधी रुपयाची संपत्ती आहे, तर हे एका दिवसात तयार झाली का? नाही झाली. हे फार आधीपासून सुरू आहे. 15 वर्षापासून वाल्मिक कराड धनंजय मुंडेंची पॉलिटिकल मॅनेजमेंट सांभाळत आला आहे. त्यांची प्रत्येक निवडणूक, त्यासाठीची व्यवस्था, तामझाम, रसद वगैरे सर्व ही व्यवस्था वाल्मिक कराड पाहत आलाय. आणि मुंडे हे नाकारत नाहीत, ते म्हणतात माझे मित्र आहेत, जवळचे आहेत. मग आपल्या ईडी आणि IT म्हणजे इन्कम टॅक्सवाले कुठं कुठं गेले? जर हे खरं असेल की यांनी एवढी मालमत्ता जमवली, हे ते आपली ईडी आणि इन्कम टॅक्सवाले आता पण काय झोपा काढत होते का? आता प्रॉब्लेम असा आहे की आतापर्यंत 15 वर्ष हा वाल्मिक कराड मैदानात आहे, धूमधाम करतोय. आणि त्याच्याशिवाय बीड जिल्ह्यात पान सुद्धा हलत नाही.
म्हणजे मध्यंतरी एका ठिकाणी पंकजा मुंडे म्हणाले आहेत की वाल्मिक कराडशिवाय धनुभाऊचं पान हलत नाही. आता साहजिक आहे की धनुभाऊ काय कसे वागतील, काय वागतील. प्रॉब्लेम वागण्याचा नाही, प्रॉब्लेम नीतिमत्तेचा आहे, वैचारिक बांधिलकीचा आहे, नैतिकतेचा आहे. आणि सध्या जर सरकार भाजपचं असेल, म्हणजे देवेंद्र फडणवीस जर मुख्यमंत्री असतील तर त्या सरकारकडून लोकांच्या कशा अपेक्षा असतील? ही साधाच आरोप झाला तर भाजपची ज्याच्यावर स्टॅम्प आहे त्या सरकारने, त्या सरकारातल्या मधल्या मंत्रीने कशा वागावं, कसं वागावं? साधा रेल्वेचा अपघात झाला तेव्हा लालबहादूर शास्त्रीने राजीनामा फेकून दिला. तर लाल बहादूर शास्त्री काय इंजिन चालवत नव्हते, तर त्यांनी नैतिकता म्हणून राजीनामा दिला की हे माझं अपयश आहे. खुद्द अजित पवार, म्हणजे जे धनंजय मुंडेचे बॉस आहेत अजित पवार, त्यांच्यावर सिंचन घोटाळ्याचे आरोप झाले. सिंचन घोटाळ्याचे आरोप झाले तेव्हा अजितदादाही काही काळ राजीनामा देऊन बाहेर झाले होते, बाहेर बाजूला झाले होते. शिवाजीराव पाटील निलंगेकर मुलीचे गुण वाढवल्याचा त्यांच्यावर आरोप झाला होता, तर राजीनामा द्यावा लागला. आदर्श प्रकरणात अशोक चव्हाण यांना बाजूला व्हावं लागलं. एक नाही असे 50 उदाहरणं देता येतील. मनोहर जोशी, हे जे आता मी नावं सांगितली ते त्यांनी जे राजीनामे दिले, द्यावे लागले, त्यांनी काय चौकशी आयोगाची, चौकशी समितीची, SITची, CID अहवालाची वाट पाहिली, वाट पहा असं सांगितलेलं नाही किंवा त्यांनी पाहिली नाही. आरोप झाले, जावं लागलं, सत्ता सोडावी लागली. मग आता धनंजय मुंडेंच्या बाबतीत वेगळ्या फुटपट्टी का लावली जात आहे? खास करून हे तर भाजपचं काम आहे, भाजपने निष्ठुरपणे सांगायला पाहिजे, नथिंग डुईंग, राजीनामा ठेवा, जेव्हा तुमची चौकशी पूर्ण होईल, तुम्ही निर्दोष सिद्ध व्हाल तेव्हा आम्ही तुम्हाला घेऊ. तर भाजपकडे इतकं प्रचंड बहुमत आहे की भाजपला काही चिंता नाही. म्हणजे मुंडेने गडबड केली, काय केली तरी काही चिंता नाही.
कारण संख्याबळ, बलाबल हे भाजपच्या भरपूर आहे, सरकारला धोका नाही. तरी देवेंद्र फडणवीस आणि मुंडे भाजप असा सेफ गेम का खेळत आहे? म्हणजे धनंजय मुंडेंना त्यांना दुखवायचं का नाही? पहिल्याच महिन्यात आपल्या सरकारच्या पहिल्याच मंत्र्याची विकेट जाते, विकेट वाचवायची आहे का देवेंद्रला? लोकांमध्ये प्रचंड रिॲक्शन आहे, लोक बोलत नाहीत, पण लोकांना भाजपकडून ही अपेक्षा नाही की बघ तुम्ही स्वच्छ कारभार देऊ, पारदर्शक कारभार देऊ असं सांगून सत्तेत आलात. आता तुम्ही एका मंत्र्यावर एवढे आरोप होत आहेत, ठीक आहे, ते खरे खोटे एका दिवसात सिद्ध होणार नाही. ते पोलीस तपास करतील, नंतर ते कोर्टामध्ये जाईल, ते कोर्ट त्याच्यावर निकाल देईल, त्या निकालावर पुन्हा अपील होईल, हायकोर्ट, सुप्रीम कोर्ट, ते मोठा झमेला आहे. तोपर्यंत कोणाचं सरकार राहील, कोण सत्तेत राहील, काय काही भरोसा नाही. चटपट चट मागणी पटब्या. आरोप आहेत, संशय आहे, संशय आहे तर माणसाने बाजूला झालं पाहिजे. हे आतापर्यंतचा इतिहास सांगतो. मग धनंजय मुंडेंना भाजप हे जवळ घेऊन का बसली आहे? म्हणजे जेव्हा की त्यांचेच आमदार ओरडत आहेत, भाजपचे सुरेश धस आमदार पहिल्या दिवसापासून शिकारीवर निघाले आहेत मुंडेंच्या. त्यांच्या ते आता ते म्हणतात मी यांचा राजीनामा मागितलाच नाही. सर्वांची शिकार जी आहे ते वाल्मिक मुंडे आहे, आणि मुंडे आहे म्हणून वाल्मिक कराड आहेत, वाल्मिक कराड आहेत म्हणून वाल्मिक कराड यांचे गुरु धनंजय मुंडे आहेत. मग एक आता सर्वांनीच हात वरती केले आहेत, मग ते हे आता पण हे कसं चाललं, कसं आलं? प्रॉब्लेम हा आहे की सत्य स्वीकारायला कोणी तयार नाही. आणि वाल्मिक कराडला, वाल्मिक कराड ही व्यक्ती नाही आणि वाल्मिक कराडच्या विरुद्ध आमचा रागही नाही, ती व्यक्ती नाही, ती प्रवृत्ती आहे. वाल्मिक कराड हे एका जिल्ह्यात नाहीत, ते प्रत्येक जिल्ह्यात आहेत. आणि पुढाऱ्याला, राजकारण्यांना हे असे वाल्मिक कराड पदोपदी लागतात. प्रत्येक जिल्ह्यात वाल्मिक कराड आहे. कोणाला पकडणार तुम्ही?
आणि पकडले तर म्हणजे बोट दाखवलं तर संशय व्यक्त केला तर मग सांगायला चौकशी करतायत, आमची CID चौकशी करतायत. आता सर्व पोलिसांच्या भरोशावर तुम्ही टाकणार असाल तर भाजप पाहिजे कशाला, देवेंद्र पाहिजे कशाला, रामशास्त्री पाहिजे कशाला? हा लोकांचा सवाल आहे. म्हणजे लोकांमध्ये खतखत आहे की आम्हाला भाजपकडून ही अपेक्षा नव्हती. ह्या प्रकरणात अजितदादांचं काही वाईट होणार नाही, धनंजय मुंडेंचं काही बाल बाका होणार नाही. नुकसान जे होणार आहे ते भाजपचं होणार आहे. भाजपची चरित्राची नुकसान होणार आहे. भाजप चारित्र्याच्या गप्पा करते आणि असे माणसं सोबत ठेवते. आता गंमत अशी आहे की गेल्या 10 वर्षात, 10-15 वर्षात हे जसे सुरू होतं वाल्मिक कराडचं. वाल्मिक कराड साधा गरीब माणूस, म्हणजे गोपीनाथ मुंडेकडे तो घर नोकर होता. आज असं म्हणतात की त्याची अब्जावधीची संपत्ती आहे, पुण्यातही त्याची मालमत्ता आहे. तो शरण आला पोलिसांना, तोही मोठ्या गाडीत, आलिशान गाडीतून आला. ही ज्या माणसाची ताकद आहे तो माणूस म्हणजे घरकाम करणारा माणूस, घरगडी माणूस एवढी ताकद कशी जमवतो? आणि कोणाच्या लक्षात आलं नाही. आज जे आंदोलन करतायत त्याच्या विरोधात ते झोपले होते का पण 10 वर्ष? आज त्याच्या विरोधात ओरडतायत, पण 10 वर्ष कोणी शब्दही बोललेले नाही. आज वाल्मिक कराड पूर्ण महाराष्ट्राला नाही देशाला माहीत झाला आहे. वाल्मिक कराड नावाचा एक माणूस आहे, त्याचं बीडमध्ये वेगळं त्याचं प्रति सरकार आहे, समांतर सरकार. तिथे अपॉइंटमेंट व्हायची असेल तर तो ठरवतो, कलेक्टर कोण तो ठरवतो. देवेंद्र फडणवीस यांना अजूनही संधी आहे. त्यांनी आपला स्वतःमधला आयर्न मॅन, लोहपुरुष, कर्तव्य कठोर मुख्यमंत्री हे दाखवलं पाहिजे महाराष्ट्रात. कारण आता हीच सुरुवात आहे. त्यामुळे कोणाकोणाला सांभाळणार देवेंद्र फडणवीस? देवेंद्र फडणवीस यांना संधी आहे. पहिली विकेट देवेंद्रने घ्यायला पाहिजे. उद्या जर कोणी आरोपीने नाव घेतलं वाल्मिक कराडांचं किंवा धनंजय मुंडेंचं, तर मग ते मुंडेंना घरीच जावं लागेल. अजून कोणी नाव घेतलेलं नाही मुंडेंचं.
किंवा उद्या कोर्टाचा काही ठपका आला तरी घरी जावं लागेल. तर हे सर्व हे दिवस कशाला पाहतात? स्वच्छतेचा आग्रह असेल तर पुढे यायला पाहिजे. पण आज प्रत्येकाला शिवाजी पाहिजे, पण शेजारच्या घरी शिवाजीचा जन्म पाहिजे, शिवाजी पाहिजे, पण शिवाजी जन्म शेजारच्या घरी झाला पाहिजे, माझ्या घरी. अशा अशा वातावरणात आपल्याला वाल्मिक कराडच भेटणार आणि त्यांना ताकद देणारे मागे राहणार, पुढे राहणार. तुम्हाला काय वाटते? वाल्मिक कराड आणि त्या निमित्ताने म्हणजे दाऊदची सुद्धा एवढी चर्चा झाली नव्हती तेवढी आता वाल्मिक कराडची चर्चा सुरू आहे. तेलगीचंही प्रकरण एवढं पेटलं नव्हतं तेवढं वाल्मिक कराडची कथा कुंडली सुरू आहे महिनाभरापासून, आणि अजून महिना 2-4 महिने तर चालणारच आहे. ते हळूहळू आपोआप सर्व सारे विसरून जातील. देवेंद्र फडणवीस यांनी तिसरा डोळा उघडला की सारे शांत होतील. काय होणार? तुम्हाला काय वाटते? मुंडेंचा राजीनामा घेणार अजितदादा? आता इथेही सारं वाटून घेतलेलं आहे. म्हणजे मुंडेबद्दल काय कोणाला काय काय बोलायचं असेल तर अजितदादा बोलतील, देवेंद्र बोलू शकणार नाही. हे महायुतीचे टोटे फोटे आपण सहन करतोय कशा करता? भाजपमधूनच यातून मोहन भागवत सरसंघचालक यांनी फतवा काढला पाहिजे. हे काय सुरू आहे? एवढी लोकांनी इतक्या आश्वासाने तुम्हाला, भरोशाने तुम्हाला एवढे सत्ता दिली आहे. 234 आमदार म्हणजे काय गोष्ट गंमत आहे का? त्याची तुम्ही एवढी या बहुमताची अशी थट्टा करणार असाल तर लोक यापुढे वेगळा विचार करतील. तुम्हाला काय वाटते? मुंडेंचा राजीनामा होईल? मुंडे स्वतःहून राजीनामा देतील? देवेंद्र फडणवीस हिंमत दाखवतील? कॉमेंट करा. नमस्कार.